धुळ्यात हिरे रुग्णालयात परिचारिकांचे काम बंद आंदोलन, वेतन तफावत, कंत्राटी भरती आणि अन्य मागण्यांसाठी एल्गार. धुळे येथील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरात आज 17 जुलै रोजी शासकीय परिचारिकांनी काम बंद आंदोलन सुरू केलं असून यामुळे रुग्णसेवेवर मोठा परिणाम झाला आहे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या अहवालावरून राज्यभरात हा एल्गार पुकारण्यात आला आहे, ज्यात धुळ्यातील परिचारिका देखील आघाडीवर आहेत. त्यांची प्रमुख मागणी म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार वेतन तफावत दूर करावी, कंत्राटी पद्धतीने होणारी भरती रद्द करून 100% कायमस्वरूपी भरती आणि पदोन्नती केली जावी. यासोबतच भरती प्रक्रियेत लिंग समानता राखावी, तसेच धोका भत्ता आणि लॉन्ड्री भत्ता केंद्र शासनाच्या प्रथेनुसार वाढवावा, यावरही परिचारिकांचा आग्रह आहे. मागील 2 दिवस मुंबईत आझाद मैदानात धरणे आंदोलन करूनही सरकाराकडून ठोस प्रतिसाद मिळत नसल्याने हे काम बंद आंदोलन आज उभारण्यात आलं आहे. संघटनेने स्पष्ट इशारा दिला आहे की मागण्या मान्य न झाल्यास 18 जुलै पासून बेमुदत संप सुरू केला जाईल. हिरे रुग्णालयातील या आंदोलनामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना उपचारासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. MDTV news साठी प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे, धुळे.
आम्ही 15 व 16 जुलै 2025 रोजी आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन केलेले होते आणि 17 रोजी म्हणजे आज आम्ही राज्यव्यापी कामबंद आंदोलन करत आहोत आणि शासनाने याची दखल घेतली नाही तर आम्ही उद्यापासून म्हणजेच 18 जुलैपासून बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहोत.